हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवारचा दिवस आणि सकाळपासून चिवताई ओन पाठीमागं लागली होती, मम्मी वडापाव कर म्हणून. तर त्यांना म्हटलं होतं संध्याकाळी नक्कीच करल. तर बघा इथे घेतलेले आहेत मी बटाटे उकडून. त्यावेळेस तुम्हाला काही व्हिडिओ दाखवू शकले नाही. तर कुकरला लावले होते मी बटाटे आणि पलीकडच्या घरातलं आवरत होते, त्याच्यामुळे आपल्याला काही शूट करायला जमलंच नाही. तर बघा आता बटाटे उकडून आणि सोलून घेते.
समर्थ. तर आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस. तर सुट्टीचा स्पेशल आज करणार आहे चिवता येऊनसाठी आणि सगळ्यांसाठी छान असा वडापाव. तर बघा इथं बटाटे सोलून वगैरे घेतलेले आहेत. इथं मी कढईमध्ये सारण तळते, म्हणजे आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरी, मोहरी असं टाकलेलं आहे, कोथिंबीर, आणि छानपैकी करणार आहे आज वडापाव. तर सारण तयार करते आणि मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर एवढा सगळा व्हिडिओ काय मला शेअर करायला नाही यायचा, तर दाखवते मग. तर बघा इथे कढईमध्ये आपण असं हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, जिरी, मोहरी आणि ते याच्यामध्ये फ्राय करतोय. आणि ते आपले बटाटे उकडून तयार झालेले आहेत. आणि हे बघा इकडे कसं तोंडाला पाणी सुटतंय. वडापाव छान करते का मम्मी वडापाव? काय होतंय काय होतंय? <laughs> घाबरत होतं काय ती तोंडात जायला? होय बाळा, डिंग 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 डिंग. आज काय मज्जाच आहे. कोथिंबीर टाकलेली आहे आता आपण.
आता हलवून घ्यायचं आहे. बघा हे ते बटाटे टाकले ते त्याच्यात. आता इथं टाकणार मीठ, परत एक चमचा, हो का इथं मीठ आहे, ठेवली बरणी.
परत एक चमचा एवढा चमचा.
इथे आता हलवायचं चाललोय. तुम्ही समजू नका मी बोलतोय हलवाई, हलवाईचं चाललंय, हलवाई नाही.
लय बोलतो ना हो.
हा माझ्या तोंडातून हलवाई निघलं, मला हलवायचं चाललंय असं म्हणत होतो.
ते बघा आता कसा बटाट्याला तोडावलाय. उलताना बघा बटाट्याला कसा तोडावलाय.
तर करू बंद. तर फायनली आपलं आता बटाट्याचं सारण झालेलं आहे. आपण या ताटामध्ये काढून घेऊया आणि आपण ते सारण तयार काढून ताटात काढून ठेवलेलं आहे. इथं आपण बेसन पीठ, त्याच्यामध्ये थोडासा ओवा, कोण टाकतं कोण नाही टाकत, सोडा आणि मीठ टाकून बेसन पीठ काढून घेऊया. आणि ओम आमचा आज अँकरिंग करत होता, तर तो म्हटलेला आहे बटाटा तुडवलेला आहे. ते मला काही एडिट करताना डिलीट करता आलं असतं, पण मी केलं नाही त्याच्या लँग्वेजमध्ये. तर कसा बोलतो ते मला थोडंसं हसायला आलं. तो म्हणत होता मम्मी मी आज बोलतो, तू फक्त कर. तर म्हटलं चला त्याच्या आनंदासाठी मी ते काही काढलं नाही. परत तो शब्द काढला की त्याला जसं त्याला जमल तसं तो बोललेला आहे. ते तुमच्याशी मी आज शेअर केलेलं आहे. आपल्या मुलांच्या आनंदासाठी ते मी तसंच ठेवलेलं आहे, जाणून बुजूनच ठेवलं आहे, मी काढलेलं नाही. परत तुम्ही ताईंना दादांना म्हणता की पूनम ताई ते तुम्ही काढलं का नाही, तर तो म्हणतोय मिक्स केला बटाटा म्हणायचा, तर तो म्हणतोय बटाट्याला कसा तुडवलं आहे. मला पण थोडंसं हसायला आलं. तुम्हाला हसायला येते का नाही बघा नक्की. तर आपण इथं बेसन पीठ कालवून घेत आहे. आणि माझ्या ओमच्या असत्यात अशाच गमती जमती. मग असे बटाटे जेव्हा सोलले तेव्हा पटकन असा खात होता, तो पण व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे.
कसं ना बाबू सावली पडती. हां आता 7 सेकंदाचं घ्यायचं आहे बाळा.
नाचत होता. आज तर आपलं फायनली ते बेसन पीठ मिक्स करून झालेलं आहे.
तिकडं कुठं चालली, तिकडं व्हायचं, तिकडं कुठं
आणि
व मध्ये
चालली.
बापू
येतोय मी कसं करायचं ग?
हा तसं
स्टेशनवरून येताना पाव आणणार होते, त्यांना फोन करून सांगितलेलं
ते तोंडी नाक
तोंड दाखवायचं की मग.
होतं की येताना पाव
ओमच.
हा बंद कर.
घेऊन या म्हणून. तर
दोन होळे झालेले आहे बघा. हा जाडा, हा लुगडा आणि इथं आला तिसरा, तो पण वायाला. इथं जाडा, तो वायाला आणि ते मम्मी.
मम्मी झाडे का तर बघा असं बनवायचं.
<laughs>
त्याला थोडं तेल एक्स्ट्रा झालं जरा.
इथे आहे परत आला लुकडा. इथे जाडा भाऊ, इथे लुकडा भाऊ, इथे चप्पट भाऊ आणि इथे सपाट भाऊ. चार भाऊ आहेत इथे. एक मम्मीला, एक पप्पाला, एक चिवला.
तर फायनली आपले आता वडापाव झालेले आहेत. तर काढताना तर तुम्ही पाहू शकता इथं छान असे वडे तयार केलेले आहेत आणि थोडंसं पीठ राहिलं होतं, तर मी इथं त्याचं वेस्ट नको घालवायला म्हणून असं तेलामध्ये टाकून दिलेलं आहे. तर बघा हे पण छान असं शेवसारखं खायला खूप भारी लागतं. तर फायनली आपले असे वडा झालेले आहेत वडे. आणि ओमने लगेच त्याचा आनंद घेतला. ओम मोबाईल बघत बघत खाऊन घेतोय. ओम कसं झालंय वडा?
छान.
एकदम टेस्टी का? मग ताईचा तिकडे अभ्यास चाललेला आहे.
तर चला आता. तर इथे आणलेले आहेत बाप्पूंनी पाव आणि वडे आणि बाप्पू खात आहे आता वडापाव. कसं काय झालाय बाप्पू वडापाव?
छान झालं.
वडापाव नाही म्हणजे वडा कसाचा बनवलाय.
इधर आजा.
तू खाल्ला ना? तुम्ही खाल्ला ना?
अगं बाई, मैंने तो
थोडं मग
बाई, मी तर खाल्ला ग बाई.
गरम गरम असताना.
गुटुक गुटुक.
तर बाप्पू खाते ते. त्याला आता आम्ही पण बसणार आहे खायला वडापाव. तर सगळ्यांना बाय बाय.